काय पण बोल ना, तुला काय बोलायचं आहे?
मी एक बोलणार आहे, ही बोलणार आहे. ही ही बिजलीचा बॉक्स आहे.
आ
बिजलीचा ही बिजलीचा बॉक्स.
ओके.
ह्याने वायर लावली मी, मग ही वायर घरात जात.
ओके. विकेट गेला बघ.
वेगे
हा, तो मगाशी तू बोलत होता ना, हा बघ काय झालं बघ.
बघा, हे कर हे करंट हे करंट हे बिल्डिंग मध्ये जायचंय.
तू कुठल्या बिल्डिंगला जातो?
ही तुमचं हे तुमचं समोर आहे महाग.
ओके, तू वायर जोडली का तू?
काय?
वायर जोडली का?
हा,
आणि काय केलंय ते?
एक मोठी बिल्डिंग बनवली.
ओके, एक मोठी बिल्डिंग बनवली.
हा,
आणि मग करंट जोडलाय का?
कारण ती वायर जोडली.
का म्हणून करंट दिलाय पण?
सामानला करंट लागतं ना,
कशाला करंट पाहिजे?
फॅनला, टीव्हीला,
ओके.
गॅसला.
मग तू बनवले का ते?
हा,
अजून काय केलंय?
शाळेत गेला आणि माझी एक्झाम चालू झाली. एक्झाम चालू झाली माझी.
कोणता पेपर होता तुझा?
काय?
कोणता पेपर होता?
आज आज हिंदी होता. आज हिंदी होता.
ओके, सोमवारी कोणता आहे?
सोमवारी
मंडे.
मामा मंडेला एक काय मराठी मराठीचा पेपर आहे.
मराठीचा?
पेपर आहे पेपर आहे मराठी.
ओके. तू बसलाय ते काय आहे?
ते बिन बॅग
पण माझी आहे ती बॅग.
पण माझी बॅग आहे, तुम्ही मला मागवली.
हो,
माझे वडील ह्या होत्यात.
नाही तर माझी आहे ना, तो कसं काय माझी घेतली?
ए माझी,
हं?
तुम्ही लई ताट बसलाय आणि मी एक पण ताट नाही बसले, एक ताशी बसलोय मी.
कसं बसतं तसं कोण बसतं सांग बरं? कोणासारखं बसायचं?
कशासारखं?
कोणासारखं बसतो तू?
पेरिक सारखं.
बसल्यावर काय वाटतं तुला? कोण आहे तू?
काय?
बसल्यावर काय वाटतं तुला? कोण आहे तू?
राजा.
कोणता राजा?
मी
हा,
प्रज्ञान.
आता चेअरवर बसल्या, एअरबिन बॅगवर बसल्यावर तुला राजा वाटतं का?
हा.
राजा म्हणजे कोण असतं?
किंग.
किंग.
हा.
आणि तू कसला किंग आहे?
काय?
तू कोणता किंग आहे?
काय माहित.
मग कसं काय माहीत झालं तुला किंग तसा असतो म्हणून?
राजा किंग आणि राजा राजा किंग आहे.
हं? राजा काय काय करतो? तुला कुठला राजा माहीत आहे?
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज.
हा.
ओके. त्यांच्या मुलांचं नाव काय होतं?
काय?
त्यांच्या मुलांचं नाव काय होतं?
संभाजी.
हां,
संभाजी.
फक्त संभाजी होय?
हा, छत्रपती संभाजी.
येस.
छत्रपती संभाजी महाराज.
ओके.
अजून अजून
मग सांग ना, शिवाजी महाराजांबद्दल तुला काय माहिती आहे?
मला माहिती नाही हिलो हे कसं मारते. मला एक मला एक माहिती.
छत्रपती शिवाजी महाराज लढाई करायचे का?
काय?
छत्रपती शिवाजी महाराज लढाई करायचे का?
कराटे.
कोणाला मारलं त्यांनी?
पाकिस्तानचे दुश्मनला हिलई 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 रात घेतली.
काय करायचं?
लई
कशाने मारायचं?
तलवार.
तलवारीने?
हा, अशा मारायचं.
कशा? वा, कुठं बघितलं तू?
मोबाईल मध्ये.
मोबाईलमध्ये बघितलं होय?
हा.
छत्रपती शिवाजी महाराज तशीच लढाई करायचे का?
हा.
आणि कुणाच्या विरुद्ध लढत होते ते?
काय?
कुणाविरुद्ध लढाई करत होते?
पाटील पाटील दुश्मन दुश्मन वाले.
दुश्मनांबरोबर
हा.
का मुघलांबरोबर?
मोगलां बरोबर आणि आणि ह्यांनी लई रात जिंकले.
लय राज्य जिंकली वय.
हा.
ओके. हे इतिहास कुठं बघितला तू? कुठं वाचलं एवढं?
काय?
कसं माहीत झालं तुला एवढं?
तुम्ही गुगल मध्ये सर्च केला होता ना.
हम्म. गुगल होय, गुगलवर शिकला तू?
हा.
गुगल नाही रे, ते गुगल असतं, गुगल.
गुगल.
हां, गुगल.
आणि मी गुगल म्हणतो.
हां, तो गुगल म्हणतो.
Google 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 Google.
Google गुगलवरनं काय काय माहिती भेटते आपल्याला?
सगळं.
तुला काय नाही भेटले की तू कुठं सर्च करतो?
गु गुगल गुगल.
गुगलवर. आणि तुला ऑनलाईन काय मागवायचं असल्यावर कुठून मागवतो?
ऑनलाईन.
काय नाव आहे त्या ॲपचं?
काय?
कशावरून मागवतो तू तुझी ऑर्डर?
मोबाईलमध्ये आणि कोण कोणच्यामध्ये? टी व्ही ते काय?
हां,
टी व्ही ते काय ऑनलाईन.
ॲमेझॉनला जातो ना, ॲमेझॉनला. किती रन झाले रे?
किती रन झाले मी तर बघितलं नाही, बघितलं नाही मी.
तुला क्रिकेटची मॅच कळते का पण?
काय?
तुला मॅच समजते का?
समजती.
समजते?
मी इलेवन पहिले खेळाचे मॅच.
खेळा येत नाही तुला?
इथं.
मग?
पहिले मी खालनं खेळत होता.
मग आता?
आता वरनं खालनं कुठनं पण खेळतो.
ओके. क्रिकेट तसं खेळतात का?
काय?
क्रिकेट काय तसं खेळतात का? हे बघ कसा खेळतात बघ. सांग मला, तुला रन किती झाले सांग.
Zero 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 zero. चार झिरो झाले. झिरो एक आणि झिरो झिरो सगळं झिरो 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 सगळं झिरो सगळं झिरो आहे.
सगळ्यात झिरो आहे?
हा.
ओके. उद्याचा काय प्लॅन आहे सांग की मला.
काय?
उद्याचा प्लॅन सांग की तुझा काय आहे.
काय?
उद्या काय करणार आहे तू?
उद्याचा प्लॅन बाहेर जायचं.
आणि पतंग कुणाला उडवायला जायचं आहे तो?
काय?
पतंग कुणाला उडवायला जायचं आहे?
डोंगरावर.
पण हा प्लॅन तर तू सांगितला पण नाही.
आता सांगितलं ना.
मग मी एकटाच जाणार हा.
आणि पतंग?
पतंग संपली की, पतंग तर दिवस संपला, आता सुट्टी लागली पतंगला. पुढच्या वर्षी आता.
पुढच्या वर्षी पप्पा.
बोल ना.
पप्पा हम्म, पप्पा मम्माने सांगितलं इथले पतंग कोणत्या दिवस पण उडू शकतो.
पतंग कोणत्याही दिवशी उडवू शकतो?
हा, दिवस.
दिवस?
हा.
पण त्याला सुट्टी कुठे उडवायला जायला?
काय?
सुट्टी नाही ना उडवायला जायला.
उद्या आहे ना.
कुणाला सुट्टी उद्या?
उद्या सगळ्यांना सुट्टी.
सगळ्यांना कोणाला सुट्टी आहे?
काय?
उद्या कोणता वार आहे?
संडे.
संडे आहे का?
हा.
मग संडेला स्कूल आहे तुला?
नाही, सुट्टी. तुम्हाला एवढा बी माहित नाही.
सुट्टी आहे. मी स्कूलमध्ये जात नाही ना.
मग मग ऑफिस का ते शिकले?
ऑफिसला असंच शिकलो मी.
असं मग शाळेत.
हां.
शाळेत गेले होते तुम्ही, मला माहिती शकत.
एक्झाम संपल्यावर कुठं जायचं आहे तुला?
मामीला बागाला.
पण कॅन्सल झालं आता.
हा होरा.
हं?
ओ पप्पा,
हां.
कुणीतरी म्हणलं होता नाही आला होऊन चॅलेंज. पप्पा,
बोल ना.
ही फोर बी काय असतं? फोर बी, फोर बी काय असतं? एल.
फोर बी का एल बी?
हा. अरे four B, four four four
Four four म्हणजे चार रन.
फोर बी. बी म्हणजे
बी कुठं आलंय तिथं? बी नाहीच आहे.
स्क्रीन मध्ये दिसत नाही ना. हे बघा, चार बी, फोर बी,
हा हा चार बी ना.
चार बी,
ओके.
चार बी म्हणजे
ते रन आहेत बेबी.
चार बी झाला चार.
हां, बाईच्या रन, बाईच्या रन म्हणायचं त्याला. म्हणजे बॅटला बॉल लागला नाही आणि ते रन झाला, पाठीमागं गेला चार रन बाउंड्रीला.
पप्पा, कोण किती पण शॉट मारतो.
तुला येतो का क्रिकेट खेळायला?
येत, पण माझी इच्छा गेली.
तुझी इच्छा गेली?
हा,
तुझी इच्छा काय आता?
इच्छा पतंग उडवायची आता.
पतंग उडवायची होय.
हा.
मला सांग, तुला सगळ्यात तो देव कोणता आवडतो रे?
लक्ष्मी, लक्ष्मी शंकर.
हां, लक्ष्मी शंकर का पार्वती शंकर?
हा. पार्वती,
हां,
पार्वती.
तुझा आवड आवडता फेवरेट कोण आहे?
लक्ष्मी शंकर.
लक्ष्मी लक्ष्मी शंकर.
हा.
देवी माता आहे.
लक्ष्मी पण बोलतात.
लक्ष्मी कोणाला बोलतात?
पप्पा, ही छत्रपतीची छत्रपतीची पोरगी आहे ना.
हा. कोण?
लक्ष्मीबाई.
ओके.
छत्रपत छत्र शिव शिवाजी महाराजची सहा सहा पोरगी होती.
सहा मुली होत्या.
हा, आणि दोन मुली होत्या.
कोण कोण होता?
काय?
कोण कोण होता?
काय?
कोण कोण होता?